काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्यानं घट होताना दिसते. सोमवारी सोन्याच्या दरात घसरण झाल्यावर आता मंगळवारी सुद्धा सोनं स्वस्त झालंय. त्याचं काय झालंय की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन रेसिप्रोकल टॅरिफ चीन आणि भारतासह विविध देशांवर लादत असल्याचं जाहीर केलं. ट्रम्प यांच्या या निर्णयाचे अनेक दूरगामी परिणाम जगभर दिसू लागले. त्यामुळे आता जर्मनीनं अमेरिकेतील फेडरल रिझर्व्हच्या तिजोरीत ठेवलेलं आपलं 1200 टन सोनं परत मागण्याच्या हालचाली सुरू केल्या. या सोन्याची किंमत जवळपास 120 अब्ज डॉलर एवढी आहे. काही दिवसांपूर्वीच आपल्याकडे सोन्याचे दर लवकरच 1 लाखांवर पोहोचणार अशा चर्चा रंगल्या होत्या. पण आता मात्र सोनं 40% स्वस्त होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सोन्याचा दर 1 लाखांवरून थेट 55,000 रुपयांवर येणार असल्याचा दावा मार्केट एक्सपर्ट कडून केला जाऊ लागलाय. देशाच्या वायदा बाजारात आणि दिल्लीच्या सराफा बाजारात सोन्याचे दर 91,300 रुपयांच्या पुढे होते. दुसरीकडे देशाची राजधानी दिल्लीत सोन्याच्या किमतींनी 94,000 रुपयांची पातळी ओलांडली होती. आता दुसरीकडे सोन्याचे भाव 40% स्वस्त होणार असल्याच्या चर्चेनं बाजारात एकच खळबळ उडाली. त्यामुळं आता काय बाजारात सोन्याचे दर 1 लाखांवर जाणार नाही, उलट सोन्याचे दर 55,000 रुपयांपर्यंत घसरण्याची शक्यता आहे. चालू वर्षात सोन्याच्या किमतींमध्ये साधारण 20% वाढ झाली. अमेरिकन विश्लेषकांनी सोन्याच्या दरात मोठी घट होण्याची शक्यता वर्तवली आहे. तर काही विश्लेषकांनी आगामी काही वर्षात सोन्याच्या दरात 38% घट होण्याचा अंदाज वर्तवलाय. आता आपल्या भारतीय बाजाराचं पाहिलं तर 24 कॅरेट सोन्याचे दर प्रति तोळा 90,000 रुपयांच्या आत आले आहेत. जागतिक बाजारात सोन्याचे दर 3,100 डॉलरच्या आसपास आहेत. आर्थिक अनिश्चितता, महागाईची चिंता आणि भूराजकीय तणाव या गोष्टींमुळे सोन्याच्या किमतीत मोठी वाढ झाली होती. पण आता सोन्याच्या दरात सातत्यानं घसरण होत असल्यानं स्वस्तात सोनं खरेदी करण्याची संधी उपलब्ध झाली. मंगळवारी 8 एप्रिलला पुन्हा सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याच्या दरात 650 रुपयांची घसरण झाली. त्यामुळं हा दर 90,380 रुपयांवरून 89,730 रुपये प्रति 10 ग्रॅम इतका झालाय. पुढच्या पंधरवाड्यात अमेरिकेचं पतधोरण जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर या बाजाराला काही प्रमाणात दिशा मिळण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. तसंच रिझर्व्ह बँकेचं पतधोरणही पुढच्या आठवड्यात आहे, त्याकडेही गुंतवणूकदारांचं लक्ष आहेच. ट्रम्प यांनी अपेक्षेपेक्षा जास्त टॅरिफ शुल्क लावल्यामुळं सर्व बाजारामध्ये गोंधळ उडालाय. त्याचा अर्थ लावणं गुंतवणूकदारांना जरासं अवघड जाते. पण त्यातही जागतिक दबावामुळे अमेरिका आगामी काळात काय निर्णय घेणार यावर बाजाराची पुढची दिशा अवलंबून राहण्याची शक्यता आहे. तर मंडळी, सोने दराबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा. धन्यवाद.